आपण पाहत आहात Press Media News.
हातउसने दिलेले पैसे परत मागितल्यानं दोघा भावांनी लोखंडी रॉडनं केली मारहाण. हडपसर येथील माळवाडी इथं हातउसने पैसे मागितल्यानं लाकडी दांडक्यानं व लोखंडी रॉडनं मारहाण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. याबाबत रवी बुद्धिअप्पा राठोड, वयवर्ष 35, राहणार माळवाडी हडपसर यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी त्यांचे भाऊ अमरीश बुदिअप्पा राठोड, वयवर्ष 50 आणि लहान भाऊ संतोष बुदिअप्पा राठोड, वयवर्ष 30, दोघे राहणार माळवाडी हडपसर यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. हा प्रकार त्यांच्या घरासमोर 20 मार्च रोजी सकाळी 7 वाजता घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी व आरोपी असलेले त्यांचे भाऊ हे शेजारी शेजारी राहतात. फिर्यादी रवी राठोड यांनी त्यांचा भाऊ तिरुपती राठोड यांचा मुलगा राजू राठोड, वयवर्ष 19, राहणार पिंगळे वस्ती मुंढवा यांना 6 महिन्यापूर्वी हात उसने म्हणून 35,000 रुपये दिले होते. तो 19 मार्च रोजी सायंकाळी त्यांच्या घराजवळ दिसला तेव्हा त्यांनी राठोड याला मी दिलेले पैसे परत कधी देणार अशी विचारणा केली. तेव्हा तो रागानं चिडून निघून गेला. त्यावेळी फिर्यादी यांचा लहान भाऊ संतोष राठोड यानं फोन केला होता, परंतु त्यांनी कॉल उचलला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता त्यांच्या घराशेजारी राहणारा मोठा भाऊ अमरीश राठोड व लहान भाऊ संतोष राठोड हे घरी आले. त्यांनी काही कळायच्या आत मारहाण करायला सुरुवात केली. संतोष राठोड यांना लाकडी दांडक्यानं मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी अमरीश राठोड यांना लोखंडी रॉड डोक्यात मारून जखमी केले. त्यांच्या पत्नी सीताबाई राठोड यांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केल्यावर दोन्ही भाऊ पळून गेले. ससून रुग्णालयात उपचार केल्यानंतर रवी राठोड यांनी फिर्याद दिली आहे. पोलीस हवालदार गव्हाणे तपास करत आहेत.